बघा, 3 4 5 या प्रमाणात असलेल्या सर्वात लहान तीन अंकी संख्यांची सरासरी किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? कधी कधी लेकरांनो बाय ऑप्शन उत्तराप्रत जाणं शिका. गेस, अनुमान, तर्क करता यावं. सर्वात लहान तीन अंकी संख्यांची सरासरी, याच्यातला पर्याय सी साफ चुकीचा आहे. पर्याय डी बरोबर आहे, मात्र या सरासरीतून मिळणाऱ्या तीन अंकी संख्या मोठ्या आहेत. आपल्याला इथं सर्वात लहान तीन अंकी संख्या हव्यात. हा जो पर्याय बी आहे, ही जर त्या सर्वात लहान तीन अंकी संख्यांची सरासरी समजली तर यामधून मिळणाऱ्या संख्या दोन अंकी मिळतात. मग बरोबर उत्तर काय तर ए. उदाहरणार्थ 136 ही सर्वात लहान तीन अंकी संख्यांची सरासरी होय. आता मनाशी प्रश्न असा करा, सर्वात लहान तीन अंकी संख्यांची सरासरी जर का 136 तर त्या सर्वात लहान तीन अंकी संख्यांची बेरीज किती सर? म्हणून या सरासरीला लेकरांनो 3 गुणा, 3 सख 18, हातचा आला 1, 3 तिरी 9 आणि 1 10, हातचा आला परत 1, 3 1 3 आणि 1 4. म्हणजे सर्वात लहान तीन अंकी संख्यांची ही बेरीज 408, ज्यांची सरासरी 136. आता लक्ष द्या, प्रत्यक्षात त्या संख्या कोणत्या, त्या सर्वात लहान संख्या आहेत का?
ह्या तीन अंकी संख्या, उदाहरणार्थ ही पहिली संख्या, ही दुसरी संख्या आणि ही तिसरी संख्या, त्या कशा आहेत तर 3 4 5. लेकरांनो लक्ष द्या, 3 4 5 या गुणोत्तर प्रमाणात त्या आहेत, म्हणून प्रत्यक्षात त्या संख्या काढण्यासाठी इथं चलपद यक्स वापरा आणि त्यांचे हे गुणोत्तर अधिक स्वरूपात मांडा. या सर्वात लहान तीन अंकी संख्यांची बेरीज 408 आहे, इथं ती मांडा. आता लेकरांनो लक्ष द्या, 4 3 7 5 12 यक्स ही बेरीज समोर 408, यक्सला एकटं करा, 408 कडे जाताना 12 भागीला यक्स बराबर हा भाग द्या, 12 3 36, उरले 4 झाले 48, 12 चौक 48, यक्सची किंमत 34 आली. या 3 यक्स मध्ये आल्या यक्सची किंमत मांडा, 3 गुणिला 34 म्हणजे काय होतं, 3 चौक 12, 1, 3 3 9 1 10, 102 ही लेकरांनो लक्ष द्या, 102 ही पहिली सर्वात लहान संख्या. आता दुसरं गुणोत्तर दुसऱ्या संख्येचं 4 यक्स, आल्या यक्सची किंमत यामध्ये टाका, 34, 4 चौक 16, 1, 4 3 12 आणि 1 13, 136 ही दुसरी सर्वात लहान तीन अंकी संख्या. तिसरी सर्वात लहान तीन अंकी संख्या कोणती सर? या गुणोत्तरात आल्या एक्सची किंमत 5 चौक 20, 2, 5 3 15 आणि 2 17, 170 ही तिसरी संख्या. या तीनही संख्यांना लक्ष द्या, जसं की 102, 136, 170 या तीनही संख्यांना लेकरांनो तुम्ही 34 न भागा, यांचं गुणोत्तर 3 4 5 याप्रमाणे येताना दिसते. ह्या त्या सर्वात लहान तीन अंकी संख्या आणि ही 136 त्या सर्वात लहान तीन अंकी संख्यांची सरासरी. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.